एक कावळा आहे शेतामध्ये, वरच्यावर या ठिकाणी जवळ येण्याचा प्रयत्न करतोय. काय भानगड आहे काय समजेना झालं आहे त्याचं. त्याचं काय घरटं बिरटं वगैरे काय काढलं नाही आम्ही, परंतु त्याच्या नेमकं काय मनात काय समजेना झालं आहे. फार 200 मीटरपासून असं माझ्या मागं चालू आहे. संध्याकाळचे आता 6 वाजल्यात, काय समजेना झालं आहे त्याचं. जातोय नारळा झाडावर बसतोय, परत इकडे येतोय. तिथे काय लेवल काय समजेना झालं आहे मला. काय विचार आहे काय नाही. अगर त्याचं एखादी घरटं मोडलं असलं तरी काय विचार होईल, परंतु त्याचं घरटं वगैरे बी काय कुठं काय आम्हाला दिसलं बी नाही आणि ते बाय केलं बी नाही. हा कावळा असं कालच्यान करतोय, कालच्यान करतोय, कालच्यान. काल बी असं केला, आज बी करायला आहे. आता जवळ आला, जरा जवळ आला, परत तिकडे चालला. काय त्याचं काय समजन झालं आहे, काय भुकावलं आहे म्हणून समजना. तिथं कणीस बी टाकले एक त्या शेतात, कणीस बी खाईना. एकदम आता जवळ आला आहे आणि गेला उडून आणि वर गेला, तिथं जाऊन बसलाय. प्राण्याचं काय समजतच नाही. पक्षीचं, पक्षी आहे, त्यांच्या मनातील कोणाला काय समजत नाही. फार विचार करण्यासारखी गोष्ट आहे ही. आणि आता परत खाली येतोय. आणि ओरडतो बी फार. इतर कावळे बी कोण नाही त्याच्याजवळ, एक होता तो बी गेला दुसरीकडे, पण त्याच्या पाठीमाग का हा गेला नाही, हा इथंच भटकत आहे. हे कालच्यानं असं चालू आहे.
काल का सायंकाळी बी 6च्या दरम्यानला असंच झालं आहे आणि आज बी मी पळतोय, बघतोय, ओरडतोय ओरडतोय आणि खाली येतोय. आता कणसाजवळ गेलेला आहे, बघू कणीस काय खातोय का काय. नाही, परत उठला आणि परत गेला, इकडं आला, इकडे पुढे आला आणि परत. त्याची लेवल काय समजेना मला, <laughs> काय त्याच्या मनात आहे. आणि भोवतीनेच फिरतोय तो, माझ्याच भोवती फिरतोय. <laughs> नेमकं काय ह्याचं काय प्लॅन काय समजेना झालं आहे. पक्षी आहे तो शेवटी, काय भुका लागलाय म्हणायचं, काय त्याची आई कुठे गेल्यात, काय कळप कुठे गेला हे काय समजेना. परंतु त्याच्याबरोबर एक कावळा होता, तो कावळा मग तो परत गेला, परंतु हा एकटाच इथं राहिला. असं झालं ते. <coughs> बघू काय होतंय आता. एक प्रकारचे काय हाय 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 हाय. हा आला आणि गेला कणसाजवळ. कणीस तिथे एक टाकले, मक्याचं कणीस टाकलं, त्याच्याजवळ गेला. बघू खातोय काय. नाही खाल्ला नाही. आणि परत आणि वर आला इकडे, ते त्या झाडावर जाऊन बसला नारळाच्या. गेले असं 10 मिनटं चालू आहे असं खेळ. आणि तिथं उठला, तिकडे दुसरीकडे गेला, लांब गेला जरा. आता ह्या पावट्याला ते दुसऱ्या नारळा झाडाखाली बसलाय. हाय, आता परत रस्त्यावर आला.
तिथं आता खेळतोय. नारळाच्या झाडाच्या बुडक्या आणि आला, वर आला, रस्त्याला आला. तिकडे लांब गेला, गेला गेला गेला, लांब गेला. कुठे ते कावळा होतो हो. कुठे गेला, कुठे लांब गेला तिकडे दिसेनाच आता. बघू आता काय होतंय, परत उद्या बघायला येईल, येतोय काय परत. कालच्याने आलाय तो, बघू आता काय काय होतंय.